टोल वाचविण्यासाठी ऑपरेटरला चिरडलं. विसापूर टोलनाक्यावरील थरार, व्हिडीओ व्हायरल. टोल वाचविण्यासाठी एका वाहन चालकानं चक्क ऑपरेटरला वाहनाखाली चिरडून फरार झाल्याची धक्कादायक घटना शनिवारी रात्री 12 वाजून 40 मिनिटाच्या दरम्यान WCBTRL toll नाका विसापूर येथे घडली आहे. या घटनेत टोल ऑपरेटर संजय वांढरे, वयवर्ष 28, राहणार गांधी वॉर्ड, बल्लारपूर, हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर चंद्रपूर येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अपघातानंतर चालक फरार झाला. बल्लारपूरवरून चंद्रपूरकडे साहित्य घेऊन जाणारी टाटा एस क्रमांक MH 34 BG 0669 वाहनाचा चालक टोल नाका वाचविण्याकरिता टोल फ्री लेनवरून जात होता. थांबविण्याचा प्रयत्न केला तर त्यानं अंगावर वाहन घातलं. कर्तव्यावर असलेले कर्मचारी संजय पांढरे यानं ते वाहन थांबविण्याचा प्रयत्न केला असता टाटा एस चालकानं त्यांच्या अंगावर वाहन चढवलं. संजय पळण्याचा प्रयत्न करत असता चालक त्याच्या अंगावर वाहन नेत त्याला चिरडून पसार झाला. यामध्ये संजय पांढरे जखमी झाले असून त्याच्या बरगडीचे हाड तुटले आहेत. Bureau, NEWS7 MARATHI, Chandrapur.